जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत मुंबई एफ एम सी मुंबई वाशी मार्केटचे कांदा बाजारभाव. आज दिनांक एकोणावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे. आज वाशी मार्केटमध्ये कांदा आवक तेरा हजारांच्या दरावर जवळपास कांदा आवक झाली होती. बाजारभाव फुल गोळे कांदे चौदा ते पंधरा रुपये या भावाने फुल गोळ्या कांद्यांना आज वाशी मार्केटमध्ये चौदा पंधरा रुपयाने गोळे विकले गेले. तर कांदे हे अकरा ते तेरा रुपयापर्यंत एक नंबर कांदा, दोन नंबर कांदे नऊ ते दहा रुपयापर्यंत होते. गोलटा गुलटी पाच ते आठ रुपये, चोपडे कांदे चार ते सहा रुपये असा बाजारभाव आज मुंबई एफ एम सी वाशी मार्केटमध्ये कांद्याला पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. दररोजचे अपडेट, शेतीविषयी माहिती सर्व काही एकाच जागी भेटेल. भेटूया नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.